1958 ते 60च्या दरम्यान सिद्धेश्वर धरणाची निर्मिती झाली आहे. मात्र त्या धरणातून जे गावं उठलेली आहे त्या गावांचा अद्याप पुनर्वसन झालेले नाही आहे. जवळपास ज्या चांगल्या जमिनी होत्या त्या पूर्ण पाण्यात गेलेल्या आहेत. आता आम्ही माळरानावर आणून शेती कसतोय, ते बी पाऊस पाणी व्यवस्थित पडला तर आमचं पिकते. मात्र आम्हाला या ठिकाणी प्रशासनाने मात्र कोणत्याच प्रकारची मदत केली नाही. हेक्टरी 75 ते 80 रुपये आम्हाला हेक्टरी रुपये दिलेले आहेत आमच्या आजोबांना. आणि इतकी परिस्थिती बेकार आहे की असे कित्येक गावं आहेत या सिद्धेश्वर धरणातून पुनर्वसित झालेले आहे. मात्र या पुनर्वसित गावांचा प्रशासनाने कोणत्याच प्रकारचा विकास केलेला नाही. आज रोडचा प्रश्न आहे, गावात शाळेचा प्रश्न आहे, मुलांना आम्हाला कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नाही. एकीकडे आम्हाला डिजिटल इंडियाचं स्वप्न दाखवलेलं जाते, मात्र गेल्या 65 वर्षापासून आम्ही पुनर्वसित गावे विकासापासून कोसो दूर आहोत. अद्याप 65 वर्षात आमचा कोणत्याच प्रकारचा विकास झालेला नाही. आम्हाला कोणत्या प्रकारची आर्थिक प्रशासनाने मदतही नाही केली आणि आमचे कोणत्याच प्रकारचे पुनर्वसनही नाही केले. चांगल्या जमिनी आमच्या धरणात गेल्यामुळे आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाने आता 65 वर्षे झाले, आता तरी कुठंतरी लक्ष द्यावे आणि आमचा या धरणग्रस्त गावांचा, जे गावं धरणातून उठलेले आहे, या गावाकडे लक्ष द्यावे, हीच आमची विनंती आहे.